माझं नाव प्रशांत मल्लेश बालसनवार, मी ग्रामपंचायत पाटेकुरा इथला सरपंच आहो. आपला gondia कोमारा रोडवर पाटेकुरा हा गाव आहे आणि ह्या गावाला जोडून खाडीपार, गोंगले, कुसारी टोला, झुरकू टोला, दोडके जांभळी या गावातील प्रवासी आपल्या इथं येऊन बसकरिता आपल्याला थांबा, इथं सुपर बसचा थांबा आहे नाही आणि आपण इथं सुपर बस थांबाकरिता या याच्या अगोदर दोन हजार तेवीस मध्ये पत्र दिला होता आणि त्या पत्राच्या नुसार आपल्याला बस थांबायची परमिशन मिळाली होती, पण ते कोणतेही बसेस कोणत्याही प्रकारे थांबत नाही आणि इथून येणारा जाणारा त्रास होतो.
नीचे करा, हलका चिपका. माईक वरती कर, माईक माईक वरती कर.
इथून कालीपिलीवर बसून विद्यार्थ्यांना जावा लागते आणि त्याचप्रमाणे आम्ही आज हे आपली जे आम्हाला परमिशन मिळाली होती ते परमिशन दाखवून सर्व बसां बस बसवाल्यांना विनंती करतो ड्रायव्हर की इथं बस थांबत काऊन नाही आहे.
परत नीचे कर, नीचे कर.
आणि आम्हाला आज आम्ही करत असताना आम्हाला आम्ही पत्रव्यवहार केला होता, आजच्या आजच्या दिवशी आम्ही असा करतो म्हणून, तर आम्हाला पो पोलीस स्टेशनमधून जे P I P S I साहेब आहेत, काळे साहेब, याच्या सहकार्य भेटलं आणि त्यांनी जे बस आगार आहेत तिथून बोलून त्यांनी सांगितलं का तुम्ही आता चौदा पंधरा तारीख पर्यंत थांबा, तुमची अगर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही समोरचा पाऊल उचलाल तर आम्ही येत्या वीस तारखेला भव्य मोठा रास्ता रोको आंदोलन, कोणत्याही गाड्या इथून जाऊ देणार नाही, हा आंदोलन आम्ही पुढं करणार आहोत.
बस थांबवलं नाही तर.
बस थांबवले नाही तर.
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक gondia. पाटेकुरा गावचे सरपंच यांच्याकडून आम्हाला निवेदन मिळालं आहे की पाटेकुरा गावाला एस टीची बस ही थांबल्या पाहिजे व त्यासाठी त्यांनी रस्ता रोको आंदोलनाचा आम्हाला इशाराही दिला व त्या प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही आम्ही संपूर्ण चालक वाहकांना आपल्या सूचना दिल्या आहेत की पाटेकुरा गावात बस थांबल्या पाहिजे व त्यासाठी सरपंचांना सूचना दिली की आपण एक तिथं विनंती थांबाचा बोर्ड लावावा व त्यासाठी आम्हाला एक नियमानुसार पत्रव्यवहार करावा. दर दिवशी तिथं जे आमच्या एम एल डी आणि ऑर्डनरी बस येतात त्या आम्ही नागपूरपर्यंत जाणाऱ्या संपूर्ण बसेस थांबवू अशी आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे.
AGM news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.